नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या
शिवा मल्हारचा येळकोट येळकोट घे, खंडेरायाच्या नावानं चांग भले. शिवा मल्हारचा येळकोट येळकोट घे. श्री दत्तराव भागवतराव ढवळे व सौ मीनाताई भागवतराव ढवळे, राहणार श्रीपल्ली, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड यांच्या स्वगृही यांचे कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड खंडेराया यांच्या जागरणाचा, वाघ्या मुरळीचा जंगी असा जुगलबंदीचा कार्यक्रम संपन्न झाला. या जागरणामध्ये ढवळे यांचा संपूर्ण परिवार व पाहुणे मंडळी, इष्टमंडळी, आप्त गण गोत सर्व मंडळी आलेले होते. या कार्यक्रमात सर्वांनी मनमुराद असा कार्यक्रमाचा आस्वाद, भोजनाचा आस्वाद व कार्यक्रमाची जुगलबंदीची साथ अनुभवलेली आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध लोककलेपैकी वाघ्या मुरळी ही एक लोककला लोप पावत चाललेली आहे. मात्र आज श्री दत्तरावजी ढवळे यांच्या घरी जागरणासाठी आलेलो असताना आम्हाला वाघ्या मुरळी ही कला पाहण्यास मिळाली व या कलेचा खरा आस्वाद घेण्यास मिळाला. तर चला पाहूया आपण देखील वाघ्या मुरळी या लोककलेचा रसास्वाद व घेऊया मनमुराद आनंद. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. अशाच कार्यक्रमाचे आपले छायाचित्रीकरण, ताज्या बातम्या व ताज्या घडामोडी देण्याकरता न्यूज 24 Parbhani Varta चॅनलचे मुख्य संपादक श्री शिवाजीराव चव्हाण यांच्याशी संपर्क साधावा. यांचा मोबाईल नंबर 8007099307.
नशीब माझं थोडं त्यानं मला वाघ्या बनवलं. नशीब माझं थोडं त्यानं मला मुरळी बनवलं. नशीब माझं थोडं त्यानं मला वाघ्या बनवलं.
किती नशीब बाईचं थोडं बाईला मुरळी बनवलं. किती नशीब बाईचं थोडं बाईला मुरळी बनवलं. किती नशीब बाईचं थोडं बाईला मुरळी बनवलं.
<laughs>
आई जगाची चादर डोळे पदर, हातात घेतली गाठी बाई मी, हातात घेतली गाठी.
हातात घेतली गाठी बाई मी, हातात घेतली गाठी.
आता घरात नसते सरत दूर, पण नाचते मल्हारीसाठी बाई मी, नाचते मल्हारीसाठी.
मी नाचते मल्हारीसाठी बाई, मी नाचते खंडोबासाठी.
ए, अंगी त्याच्या रक्त माझा रक्त हिंदवले. किती नशीब बाईचं थोर बाईला मुरळी बनवलं. किती नशीब बाईचं थोर बाईला मुरळी. आहे का? अरे ला ला ला.
मीनाबाई, मीनाबाई, मीनाबाई बाई.
अरे ढवळे, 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 ढवळे.
21, 21, 21, 21, 21, 21, 21. अरे मला रे अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.
आली या रंगात पडली या प्रेमात, नवरी करून आणलो घरी. राणी, राणी बस ग बुलेट वर, तुला दाखितो गड जेजुरी. राणी.
ला ला ली ला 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 ली ला ला ला. काशवाले कोट गेले, ला ला ली ला ला ला.
सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, येता बानूची, येता बानूची आठवण, केला विचार जाण्याचा. येता बानूची आठवण, केला विचार जाण्याचा.
गड सोडून सोन्याचा, देव मल्हारी वाण्याचा. गड सोडून सोन्याचा, देव मल्हारी वाण्याचा. येता बानूची आठवण, केला विचार जाण्याचा. येता बानूची आठवण, केला विचार जाण्याचा. वा वा.
केला विचार जाण्याचा.
क्या बात है! येता बानूची आठवण, केला विचार जाण्याचा. येता बानूची आठवण, केला विचार जाण्याचा.
तो मल्हारी बानू म्हाळसा सुंदरी, माझी शोभा तो मल्हारी. धनगर देवाय
वा.
माझी मातीने धनगर देवा एक वाग्याचा.
ओहो.
येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा.
ए ए. आ.
येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा. येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा. येता बानूची आठवण. ढवळ्या घोड्यावर बसला याग, तुफान वारा सुटला याग.
बाय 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 बाय, ढवळ्या घोड्यावर बसला याग, तुफान वारा सुटला याग.
घोड्यावर बसला याग, तुफान वारा सुटला याग.
अरे झोपेत दचकुनी करी धावा बानूच्या, अरे झोपेत दचकुनी करी धावा बानूच्या.
भानुची आठवण केला.
ए ए ए.
येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा. येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा. येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा.
वा.
येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा. येता बानूची आठवण.
अहो, पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदेला.
हो हो हो. अन भंडारा लल्लाटी, हाती वाजविते घाटी.
वा. घाटी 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 घाटी.
आओ भंडारा लल्लाटी, हाती वाजविते घाटी.
लाटी. ही घाटी.
दरर डिरिरिरी.
री री री. साठी नाचते बाई खंडेरायाच्या साठी.
भाग्यानं जन्म मला वाघ्याचा मिळाला.
रेशीम धागा खंडेरायाशी जुळाला, रेशीम धागा खंडेरायाशी जुळाला.
भाग्यानं जन्म मला मुरळीचा मिळाला. रेशमी धागा खंडेरायाशी जुळाला.
रेशीम धागा खंडेरायाशी जुळाला. वारे बाई.
रेशमी धागा खंडेरायाशी जुळाला.
जुळाला.
भक्तीचा जीव माझा लागला गळाला. येळकोट नामाचा अर्थ कळाला.
येळकोट नामाचा अर्थ हा कळाला, येळकोट नामाचा अर्थ हा कळाला.
खोबरं भंडाऱ्याची वाटी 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 वाटी, नाही भक्ती माझी खोटी.
वाटी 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 वाटी. खोटी.
खोबरं भंडाऱ्याची वाटी,
नाही भक्ती माझी खोटी.
नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायासाठी भंडारा ललाटी.
हाती वाजविते घाटी, अरे भंडारा ललाटी, हाती वाजविते घाटी. नाचते बाई मी खंडेरायासाठी, नाचते मुरलीन खंडेराया.
तुझ्यासाठी आलो वना रे काना रे, तुझ्यासाठी आलो वना अरे देवा रे, तुझ्यासाठी आलो वना.
ए काना रे.
तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
अरे खरंच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात काना रे.
काना रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिलं घरदार, तुझ्यासाठी सोडिलं संसार, तुझ्यासाठी सोडिलं घरदार, तुझ्यासाठी सोडिलं संसार, तुझ्यासाठी सोडिलं घरदार, तुझ्यासाठी सोडिलं संसार, तुझ्यासाठी सोडिलं घरदार, तुझ्यासाठी सोडिलं संसार. मुरली वाजवितो काना माझ्या मना, मुरली वाजवितो काना माझ्या मना. तुझ्यासाठी,
बरोबर.
तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
बरोबर, बरोबर.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आलो वना अरे काना रे, तुझ्यासाठी आलो वना अरे देवा रे, तुझ्यासाठी आलो वना अरे कृष्णा रे, तुझ्यासाठी आलो वना.
कोणासाठी? अरे मास्तर.
ओहो.
घरदारी सुहा.
आता सावध सावधान समय.
साधा
समीप आली असे वादवादान करा पदार्थ घटिका संपूर्ण आली असे गुरुचे पदार्थ भुजधरा चेती स्वरा सागर द्रौपदी कुलदेवता वधुरा पुऱ्या सदा.
आरती लावा.
तुमची डावी साईड आली वाटाले. साईड बघा, साईड.
ते अंगावर काढा, कुठं थंडी वाजली आहे.
मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता सुखहर्ता, वार्ता विघ्नाची, सुरी बुरी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना,
सर्व वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सुजना, संकटी पावावे, निर्वाणी रक्षावे, सुरवर गजवदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित हारा, तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी, कुंकुम केशवा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुण चरणी पायी फुल घागरिया माळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव.
कापुराच्या वाती पंच प्राणाची आरती, पंच प्राणाची आरती. ओवाळी म्हाळसा, ओवाळी म्हाळसा बानू चरणी लागती.
माळीराव अवतार स्वामी खंडेराव नवरा, राया मालोजी नवरा. प्रथमी
राया तुवा केला हंदरा. मल्हारी देव भार खंडोबा जातो सातारा, मल्हारी जातो बेमरा.
शीलवंत राणी वाणी म्हाळसा सुंदरा.
अनाना मना मगाईला मस्तकी हात ठेविला, तयाला पंजा ठेविला.
भिऊ नको भक्ता, भिऊ नको सेवका, तुझा प्रसाद दिला.
मुखाने येळकोट बोला, येळकोट बोलती, हर हर बोलती, गोड कोटंबे पुंजती. करुणारती साहेबा करुणारती, मल्हारी करुणारती. तेल नाही दिवा, तेल नाही दिवा, डिकमाळ पाजळल्या ज्योती. सद्गुरुनाथा दयाळा, सद्गुरुनाथा दयाळा. हरी माझी माऊली, गुरु माझी माऊली, सगळ्या झेंडा ज्वाळा. जय देव जय देव जय शिव मल्हारी राया, स्वामी म्हाळसा राया. आरती ओवाळू,
आरती ओवाळू लागू तो शिवाच्या पाया. जय देव जय देव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा.
रुक्माई मार्कंडाय भैरवाय.
शिवा मल्हारीचा येळकोट.
आपल्या घरचा कोणताही कार्यक्रम असो, लग्न समारंभ असो, कार्यक्रमाचे छायाचित्रीकरण करण्यासाठी आजच खालील नंबरवर संपर्क साधावा. व आजचे बातमीपत्र संपले. पुढील बातमीपत्रात भेटूया. नमस्कार.